गरीब माणूस लेकराचा त्याच्या पोटात ना पाणी.
Maharashtra जीवन प्राधिकरणचा निषेध असो. Maharashtra जीवन प्राधिकरणचा निषेध असो. Maharashtra जीवन प्राधिकरणचा निषेध असो. शेंडे साहेब हाय हाय. शेंडे साहेब हाय हाय. शेंडे साहेब हाय हाय.
साहेब म्हणलं की आमच्यासाठी
आपण टॅक्स भरतो, आपण बिल भरतो म्हणून त्याला पगार होते.
आपल्या माझा पगार घेते ना, आपल्यासाठी टाइम नाही ना त्याले.
हे पाणी जर जनताले पाजून राहिले, हे पाणी जर जनताले पाजून राहिले तर हे पाणी जो नळ सोडते त्याले पाजा, साहेबाले पाजा, याले पाजा, त्याले पाजा, बरोबर ते पेतात काय? पेतात काय त्यांना तर पाणी? ते असे गरीबाले पाणी पाजून राहिले का ते लोक?
हे पाणी येवदा इथलं आहे.
कोण आहे पाणी त्याला? कोण आहे नळ सोडते? कोण आहे, कोण आहे नळ सोडणारा तो? याची छानबीन पूर्णपणे झाली पाहिजे, नाहीतर भरपाई करून द्यायला की नाही तक्रारी होतील म्हणजे होतील, होत राहतील.
गेल्या आम्ही 3-4 वर्षापासून आमचा येवदा MBR असून, नांदरून MBR असून आपण पाहतो की आपलं शहानूरचं जे धरण आहे, धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की 2 वर्षे पूर्ण तालुक्याला, विधानसभेला आपल्या जेवढी आपल्या गावं असतील 156 किंवा 2 शहरं, पाणी पुरते एवढं पाणी आहे. पण आमचं येवदा आणि नांदरून MBRवर 15-15, 20-20 दिवस पाणी पुरवठा होत नाही. याला हे जबाबदार शेंडे साहेब आहे किंवा ठेकेदार आहे. हे लोक याच्या मनमानीमुळं नाहक तिथच्या सामान्य नागरिकाला, आमच्या महिला भगिनी असतील, तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहे, आमचे बंधूही आहेत, नाहक ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात. मी आजच्या निमित्तानं आज एवढा तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत, इथं हे उपविभागीय अभियंता आहे, तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या, हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत. म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोखं आंदोलन केलेलं आहे. त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजलीपर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे.